बिग बॉसच्या घरात कॅप्टन्सी कार्यात nikki आणि आर्यामध्ये वॉशरूम एरियामध्ये मोठी झटापट झाली. आर्याने nikki जादू हिरा घ्यायला येईल म्हणून बाथरूमचा दरवाजा लावून घेतला. मात्र nikkiने अरबाजला हा दरवाजा उघड असं सांगितलं. यानंतर नेमकं काय घडलं याबाबत आर्याने स्वतःची बाजू मांडत घरात स्पष्टीकरण दिलं आहे. ती म्हणाली, दरवाजा उघडल्यावर nikki आत आली. तिला मी बाहेर घालवण्याचा प्रयत्न करत होते. यावेळी तिचा हात माझ्या डोक्याखाली लागला आणि या झटापटीत मी तिला मारलं. nikkiने पुढे या प्रकरणाची दाद थेट बिग बॉसकडे मागितली. यावर घरातील सर्व क्लिप्स चेक करून big boss म्हणाले, aarya आणि nikkiमध्ये झालेली धक्काबुक्की व नेमकं काय घडलंय या सगळ्यांच्या क्लिप्स आम्ही पडताळून पाहिल्या आहेत. दोघींमध्ये धक्काबुक्की होऊन आर्याने nikkiला कानाखाली मारली. हे कृत्य निंदनीय आहे. त्यामुळे त्याची शिक्षा म्हणून आर्याला जेलमध्ये टाकावं आणि या प्रकरणाचा अंतिम निर्णय भाऊच्या धक्क्यावर घेण्यात येईल. आता घरात गेल्या आठवड्याचा कॅप्टन सूरजने आर्याला जेलमध्ये टाकलं आहे. आर्यन भावूक होत अंकिताजवळ म्हणाली, मला मा घरी जायचं आहे अशी मागणी केली. त्यामुळे एकंदर या प्रकरणावर ritesh Deshmukh भाऊच्या धक्क्यावर काय बोलणार याकडे संपूर्ण घराचं लक्ष आहे. तसेच आर्याच्या चाहत्यांचं लक्ष आहे. दरम्यान बिग बॉसने जरी आर्याला शिक्षा दिली असली तरी आर्याचे चाहते व नेटकरी तिला मोठ्या प्रमाणात पाठिंबा देत आहेत. धन्यवाद.